चला तर मंडळी, आज बनवूया मस्त चटपटीत वर्षभर टिकणारा गुळांबा किंवा मुरांबा. त्यासाठी एक मोठी कैरी घेऊन त्याचं साल काढून कैरी किसून घेतली. छान लांब सडक कैरीचा किस पडलाय. मग यात थोडंसं मीठ घालायचं आणि 5 मिनिटं असंच ठेवायचं. तर पहा, 5 मिनिटांनी कैरीला पाणी सुटलं. हे पाणी हाताने पिळून काढायचं. असं केल्यास कैरीचा आंबटपणा काहीसा कमी होतो. मग कैरीचा किस एका वाटीने मोजून घ्यायचा. पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. जेवढा किस तेवढाच 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ आणि अर्धी वाटी साखर घालायची व हे मिक्स करून 20 मिनिटं असंच ठेवायचं. 20 मिनिटांनी पहा, गूळ साखरेला पाणी सुटलंय. आता कढई गॅसवर ठेवून गुळांबा शिजवून घ्यायचाय. गुळांबा शिजत आला की यात अर्धा चमचा वेलची पावडर, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग टाकायच्या. मस्त रसरशीत चटकदार गुळांबा तयार आहे. आवडली नी रेसिपी? चला मग पटकन सबस्क्राईब करा.